घराच्या मध्यभागी एक ब्रह्मस्थान असतं आणि या ब्रह्मस्थानात तर कधीही जिने बनवू नका, त्यामुळे धनहानी तसंच मानसिक ताण येतो. अगदी घराच्या समोर मुख्य दरवाजाच्या समोर जिने बनवू नका, त्यामुळे देखील आर्थिक विकास होत नाही. वास्तविक हा नियम फ्लॅटला नाही बरं का, कारण बऱ्याचदा फ्लॅटच्या दरवाजाच्या समोर जिना असतो, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, तिथं हा नियम लागू पडणार नाही. तुमचं घर जर जमिनीवर असेल, स्वतंत्र घर असेल, रो हाऊस असेल आणि त्याच्या समोर जिना येत असेल तर मात्र त्याच्यासाठी हा नियम लागू पडतो. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वतःचं घर जेव्हा बांधायचं आहे, तुम्हाला जेव्हा जिना बांधायचा आहे तेव्हा जिन्याची खरंच विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच जिना तेरी गली में, म्हणजे तुमच्या घरामध्ये कुठेही तुमच्या गल्लीत जरी जिना असला तरी तो कुठं असावा, तो नीट असायला हवा. वायव्य दिशेचा जिना हा आर्थिकदृष्ट्या माणसाला नुकसानीकडे नेतो, कर्जबाजारीपणही येण्याची शक्यता असते. त्यामुळे मुळामध्ये ज्या दिशा हलक्या सांगितलेल्या आहेत त्या दिशा हलक्याच असाव्यात. जर आपण त्या जड केल्या तर आपल्याला आर्थिक जडत्व अनुभवायला मिळतं. जर आपल्याला शक्य असेल आणि जिनाच हवा असेल आणि जागाच नसेल तर तुम्ही हल्ली फोल्डिंगचे हलके जिने बनवून मिळतात की असे जिने लावले तरी हरकत नाही. पण आपल्या बिल्डिंगच्या ईशान्य दिशेस कॉन्क्रीटचा जिना असेल, जड जिना असेल तर पहिल्या आणि शेवटच्या पायरीमध्ये आपण अर्धा तोळा चांदी मधात बुडून पुरून टाका. त्याचबरोबर पहिल्या आणि शेवटच्या पायरीला हिरवा रंग लावा. असं म्हणतात की चांदीमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज असतात, चांदीच्या पायाने बरकत येते. हिरवा रंग हा देखील बरकतीचा कारक मानला गेलाय. वास्तविक हे सारे उपाय शास्त्रकारांनी स्वतःच्या मनाने बनवलेले असून आधुनिक वास्तुशास्त्राचा आधार घेऊन सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही याला जर विज्ञानाच्या कसोटीवर घासायला जाल तर अवघड आहे, कारण शेवटी बऱ्याचशा धार्मिक गोष्टी या श्रद्धा, मान्यता आणि अनुभव या गोष्टीवरती अवलंबून आहेत. मात्र अशा पद्धतीचा उपाय केल्यानंतर फरक पडला असे सांगणारे हजारो लोक आपल्याला भेटतील. थोडक्यात काय तर हे उपाय आपण प्रॅक्टिकली करून पाहणे गरजेचं आहे. या उपायांमुळे फारसं नुकसान होत नाही, त्यामुळे असे अनुभव घ्यायला काही हरकत नाही. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला ते मला जरूर कॉमेंट्स करून कळवा. Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.